केंद्र सरकारच्या स्वच्छता ही सेवा या मोहिमेअंतर्गत nagpur शहरात one day one hour together या विशेष संकल्पनेअंतर्गत भव्य स्वच्छता मोहीम आयोजित करण्यात आली. 10 महानगरपालिका विभागांमध्ये विविध ठिकाणी स्वयंसेवा देऊन नागपूरकरांनी यात उत्साहात सहभाग घेतला. हा उपक्रम स्वच्छोत्सव या व्यापक मोहिमेचा भाग असून 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान मनपा आयुक्त अभिजित चौधरी यांच्या मार्गदर्शनात राबवण्यात येत आहे. दरम्यान लक्ष्मीनगरातील दीक्षाभूमी, हनुमाननगरमधील जुनी शुक्रवारी, धंतोली विभागातील भगवान नगर आणि ओंकारनगर चौक, नेहरू नगर विभागातील गुरुदेवनगर रस्ता, गांधीबागेतील कोठी रोड, नवयुग शाळेचं प्रांगण, तर सतरंजीपुरा झोनमधील इंदर कारखाना, लकडगंजमधील हिवरीनगर, आशीनगर झोनमधील गुरुनानकपुरा तसंच मंगळवारी झोनमधील शाहू आटा चक्की या ठिकाणी स्वच्छता कामे पार पडली. फुटाळा तलाव परिसरातील कार्यक्रमाचं नेतृत्व मनपाच्या अतिरिक्त आयुक्त वसुमना पंत यांनी केलं. यावेळी त्यांनी नागरिकांना आपल्या परिसराच्या स्वच्छतेबद्दल सजग राहण्याचं आणि जबाबदारीनं पुढाकार घेण्याचं आवाहन केलं. nagpur शहरभर चाललेल्या या मोहिमेत मनपाचे इतर वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. या अभियानात स्वच्छता दूत, NGO आणि स्वयंसेवकांचाही मोठा सहभाग होता. तर स्थानिक नागरिकांच्या उत्साही सहभागामुळे हा उपक्रम अधिक यशस्वी झाला.